करणार त्यापेक्षा आता आम्ही स्वतः आत्मदहन करून घेतो, मग तुम्हाला काय करायचं ते करा.
नाही, पण कसं झाले, आम्ही आता खूप उपासमार झाल्यामुळं का नाही आम्हाला आता जगायचंच नाही. तिथं कलेक्टर ऑफिसपाशीच आम्ही आत्मदहन करणार.
2 वर्षापासून आमच्या समाजाच्या खाणी बंद आहेत. आम्ही रोज अधिकाऱ्यांकडे येतो, आमची मागणी घालतो की आमच्या खाणी आम्हाला द्या आणि पारंपरिक आहेत त्याच द्या. आणि आम्ही हाताने मोलमजुरी करून खातो, पण आम्हाला ते टाळवा टाळवी करतात. आता आमच्या घरात खाण्यापिण्याचे सुद्धा हाल आहेत, पोरं बाळं उपाशी राहायला लागलेत. आता काय करणार आहे? शेवटचं रोज असं मरण्यापेक्षा आम्ही एकच दिवस 15 ऑगस्टच्या दिवशी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आत्मदहन करणार आहे कलेक्टर ऑफिसच्या समोर.
आम्ही वडार समाजाचे आहोत. काय, माझं नाव रंजना बाळासाहेब पवार.
माझं नाव योगिता संजय कुराडे.
काय विषय?
2 वर्ष झालं आमच्या खाणी बंद पाडून.
कुठे आहेत?
लिमखिंडीत. लिमखिंडीत 2 वर्ष खाणी बंद पाडून शेणी त्याने आज या, उद्या या, परवा या असंच आम्हाला नुसतं खेळवलं. थोडं थोडं आम्ही करत होतो, तर माझ्यावरती 27 ब्रासचा दंड काढला. दंड काढल्यानंतर मी तिथं कलेक्टर ऑफिसला गेले. कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर खान अधिकाऱ्यांकडे गेले. खान अधिकारी म्हटले तहसीलदारकडे जावं, तहसीलदार म्हटले प्रांताकडे जावा. असं करत करत मला 2 वर्ष झालं त्यांनी फेटाळलं. आता कसं झाले, आम्ही आता खूप उपासमार झाल्यामुळं का नाही आम्हाला आता जगायचंच नाही. तिथं कलेक्टर ऑफिसपाशीच आम्ही आत्मदहन करणार. आणि आम्ही हे महिलांनी सगळ्यांनी हेच ठरवलं.
कारण हे आत्ताच नाही, 15-20 वर्ष झाले असंच चाललं. आमच्या घरातल्या पुरुषांनी त्यावेळेस उपोषणाला बसले, त्यानंतर किती लोक पॅरालेक्स होऊन किती आजारी पडून मेले. आत्ताही किती लोकांना डायबिटीस आहे, शुगर आहे, उपाशी तपाशी सकाळपासून ते बाहेर फिरत असतात. असं किती वर्ष आणि किती दिवस चालणार? आमची घरं कशी चालणार? आमच्या पोराबाळांची शिक्षण वगैरे कशी होणार? त्यासाठी आम्ही आता विचार केला, आमचे पुरुष किती बाहेर फिरून काय होत नाही, काय नाही, उद्या त्यांना काय झालं तर आम्ही काय करणार? त्यापेक्षा आता आम्ही स्वतः आत्मदहन करून घेतो, मग तुम्हाला काय करायचं ते करा.
नाही, पण ठरवलेलंच आहे आम्ही. का ठरवलं?
किती वर्षापासून आहे? किती वर्षापासून खानपट्टा बंद आहे सगळा?
आत्ता सध्याला 2 वर्षापासून पुरत त्यांनी बंद केलंय आमचं ते.
2 वर्ष झाले.
कारण काय सांगतात ते?
कारण म्हणजे आता करून आणलं ह्यांनी, निलाव्यात घ्या. आमची ताकद आहे का निलाव्यात घेण्याची? आमच्याकडे काय गाडी आहे का, खाणं आहे का, काय आहे? गाडी घोडं काय आहे का आमच्याकडे? आम्ही हाताने करतो. आमची काम आहेत का पैशावाल्याची? मग त्यांनी निलाव्यात घेतलं, आम्ही कुठून पैसे आणणार निलाव्याला? तेच म्हणलं, निलाव्याला कुठून पैसे आणणार आम्ही?
आम्ही गरीब लोक, आम्ही सगळं चुली पडत नाही ती. हा?
साधं दवाखान्याला पैसे मिळेनात आम्हाला.
खातोया. असं चाललंय.
मग
नाही, प्रांत काय बोलले होते, लिगली करून आणा, मी तुम्हाला देतो. मग आता आम्ही लिगली करून आणले, पेपर सगळे दिले, तरी पण आता आम्हाला देत नाही म्हटल्यावर काय, परत टाळाटाळ, परत टाळाटाळ. मग आता आम्ही काय करायचं?
परवा देतो देतो म्हणले, तहसीलदाराकडे जावं म्हणले, परत त्यांनी फेटाळवलं आम्हाला, परत आणखीन पळवली.
कोण आमची साथ घेणार सांगा? उद्या आमच्या पुरुषांना काय झालं तर आम्ही काय करणार?
वरिष्ठांची भीती दाखवतात, वरिष्ठांची भीती दाखवतात. मग वरिष्ठांकडे गेले ते वरिष्ठ म्हणतात की तहसीलदाराकडे जावं, तहसीलदार म्हणतात की मला वरिष्ठ सांगत नाही. मग आम्ही जायचं कुणाकडे?
काल कलेक्टरला भेटलं होतं तुम्ही, काय झालं?
कलेक्टर मोठे भेटलेच नाहीत, उपकलेक्टर होते, ते काहीच बोलले नाहीत ना. काय बोलले नाहीत ना? काय बोलले
नाही, काय बोलतच नाही. पेपर घेतात सगळं करतात, काय
जायचं.
एकूण सातारा जिल्ह्यात किती खाणे आहेत?
त्यांना माहिती.
7 काहीतरी खाणे आहेत.
आम्हाला काय लिंबन
त्यातल्या तुमच्या समाजासाठी 2 ठेवलेत त्यांनी, बरोबर, आणि 5 ते निलावात.
हा
मग ही जी तुम्ही म्हणता ही खाण, ही निलावात काढली का तुमच्या आरक्षणासाठी ठेवली?
निलावच काढलेली ते.
मग तुमच्या आरक्षणासाठी ठेवलेली दुसरी आहे ना?
हो, मग तेच मागतोय की आम्ही.
तेच तर तेच तर दुसऱ्यांना
तेच मागतोय आम्ही.
पारंपरिक आमची मागतो आम्ही.
आमचं पारंपरिकच द्या
तेच मागतो आम्ही.
आमचं पारंपरिकच आम्हाला त्या बरं,
तीच मागतो आम्ही, दुसरी मागत नाही.
अहो, एका वेळेस एकीनेच बोला, एका वेळेस एकानेच बोला.
बरं, आम्हाला ज्या अटी दिल्यात की हाताने करा, तर आम्ही हाताने करायला तयार आहोत ना.
पण हातानेच करत होतो.
मशनरी वापरायच्या नाही तुम्ही, फक्त आमच्या जातीसाठी अट आहे की तुम्ही हाताने करायचं, बाकीच्यांना अट नाही.
नाही, आता समजा शासनानं नाही दिलं तर पुढची भूमिका काय आहे तुमची?
आम्ही आता मुलं बाळ घेऊन आत्मदहन करणार,
दुसरं काही इलाजच नाही आता.
कलेक्टर ऑफिसच्या इथे.
किती जायचं मग?
कारण कलेक्टरकडे गेले की ते म्हणतात तहसीलदार पैसे जावं, ते काय आमची कोण दादच घेत नाही. मग काय करायचं?
ते रोज रोज उपाशी मरण्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं.
एकदा मेलेलं बरं आपलं.
गेल्या
आणि एकच आहे खरं, पण इतरांना दिलेत खाणी त्यांनी, आमच्या वडार समाजाला दिलेले नाहीत खाणी.
नाही,
बाकीच्यांच्या खाणी चालू आहेत, आमच्याच खाणी बंद केल्या.
तुमच्यासाठी ज्या राखीव खाणी आहेत ते तुम्हाला मिळाले पाहिजे, ही तुमची मागणी आहे. मग आता त्या खाणी तशाच आहेत का दुसऱ्या कोणाला दिल्यात?
नाही, ते तसेच आहेत.
आता ज्यांच्याकडे पैसा आहे ते पैसे भरून काय ना काय करून चालू केलं.
पैसे त्यांचं चालू आहे. त्यांचं चालू आहे.
आम्ही कुठला पैसा आणणार?
आम्ही कुठला पैसा आणणार?
मी काय म्हणते, मुख्यमंत्री म्हणतात लाडक्या बहिणीला 1,500 देऊ, 1,500 मध्ये आमचं घर चालणार आहे? हां, 1,500 तर अजून आलेच नाही आहे. त्यापेक्षा आमच्या पोटपाण्याची सोय करा ना, जे आहे ते द्या ना आमचं रोजीरोटी आम्हाला मिळवून द्या ना मुख्यमंत्र्यांनी.
द्या ना आम्हाला.
एक ऐका, ऐका.
आमची दखल घ्यावी मुख्यमंत्र्यांनी या सातारा जिल्ह्याची.
हॅलो. कलेक्टरांना तुम्ही भेटला ना, त्यावेळेस कलेक्टरांना तुम्ही का असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या खालच्या लोकांना फोन करून सांगा म्हणून?
अहो, आम्ही बोलून बोलून थकलो, बोलून थकलो आम्ही, बोललो सब कलेक्टरपर्यंत, उपकलेक्टरपर्यंत, प्रांतापर्यंत, तहसीलदारापर्यंत.
अहो, माझे तर खूप अडचणी
तुम्ही फोन करून
वडार समाज मध्ये NGTचा विषय आला. वडार समाजाला 2013च्या GR प्रमाणे 4अ प्रमाणे त्या क्लॉज आहे, त्या क्लॉजप्रमाणे आम्हाला वडार समाजाला पर्यावरणाची अट शिथिल आहे. तरी यांनी आम्हाला, मी वारंवार त्यांना भेटत होतो की बाबा आम्हाला वडार समाजाला पर्यावरणाची अट नाही आहे, राज्य शासनाने तसे हे केलेलं आहे. नाही म्हणले आम्हाला देता येत नाही. 1722मध्ये ह्यांनी NGTनं पर्यावरणशिवाय उत्खनन करायचं नाही म्हणून असं पत्र राज्य शासनाचं दिलं होतं. त्यानंतर मी वारंवार त्यांच्याकडे हेलपाटे मारत होतो कलेक्टर ऑफिसला. त्यावेळी आवटे होते, आवटे आणि थोरात यांच्याकडं वारंवार हेलपाटे. हे म्हणले पर्यावरणची अट आहे, शिथिल झाल्याशिवाय आम्ही काही देणार नाही. तर मी म्हणलं आमच्या समाजाला शिथिल आहे, तर ते म्हणले नाही देता येत. मग मी सुप्रीम कोर्टामध्ये उज्ज्वल निकम साहेबांना भेटलो मुंबईमध्ये आणि त्यांनी समाज घेऊन त्यांनी मला त्यांच्या थ्रू, मुलांच्या थ्रू एक वकील दिला. त्या वकिलामुळं मी दिल्लीला गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टाने आमचं ऐकलं की बाबा ह्या गरीब समाजासाठी स्टे दिला 9/9/2022. तर स्टे दिल्यानंतर तो स्टे आणला, स्टे दिला यांना. त्यानंतर मला इतर म्हणजे आमच्या 200 बरासवर द्या म्हणलं तर नाही म्हणले. यांनी मला परमिट दिलं आणि मला देऊन मला गप्प बसवायचा प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलं माझा गरीब समाज आहे. नंतर आमच्याच समाजातल्या एकानी किडे खाऊ त्यांनी तिथं अधिकारी त्याच्या ऐकण्यात असल्यामुळं, कारण सगळे सेटलमेंट तो करतो, तो आणि एक गिजरे म्हणून आहे अध्यक्ष, त्या गिजऱ्याच्या अध्यक्षामुळं आत्ता आम्हाला जी अडचण आली आहे त्याच्यामुळं आली आहे की तो सगळं सेटलमेंट करतो, सगळ्या गोष्टीचं तिथनं गोळा करणे आणि यांना भागवणे, त्यात मी सुद्धा आहे देण्याला, म्हणजे असं काही नाही आहे. पण किती दिवस आम्ही गप्प बसायचं? ह्यांनी मला एकट्यालाच दंडात काढलं. आता त्यानंतर परमिट एवढे सोडले यांनी, <coughs> एक हेक्टरला मला सोडलेलं आहे, 1 हेक्टर, त्यांना 2-2 हेक्टर सोडलेलं आहे, म्हणजे डबल खाण झाली ना. मग डबल खाणीचं डबल उत्खनन झालं. मी 2500 बरास केलं आहे त्यांनी, मी 2500 बरास जर 5 महिन्यात करत असेल तर मग ते 2 हेक्टरमध्ये 5000 बरास व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे ना. यांनी काय केलं, त्यांना मुबलक दिलं आहे. आत्ता कमीत कमी भ्रष्टाचार एवढा मोठा आहे, 3 ते 4 कोटीचा भ्रष्टाचार त्या लिमखिंडीत आहे. आणि त्यांना काय वाटतं, मला दंडात काढलं आहे माझा व्यवसाय चालवायसाठी की मी ह्या समाजाला उभं केलं आहे. पण समाज एवढा येडा नाही आहे, समाजाला सगळं कळतंय. आज गोरगरीब जनतेसाठी मी करून आणलं आणि सुप्रीम कोर्टाचा मी कलेक्टर साहेबांना सांगितलं की ह्यो एक पत्र दिलं मी त्यांना की सुप्रीम कोर्टाचा अवमान होतोय. त्यानंतर त्यांनी सगळ्यांना बोलवून घेतलं.
ॲडिशनल कलेक्टर चव्हाण साहेब आणि थोरात यांना बोलवून घेतल्यानं यांना सांगितलं त्या वडार समाजाची अडवणूक करू नका, काय त्यांची मिटिंग झाली काय नाही. मग मला त्यांनी पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर मी ते पत्र घेऊन तहसीलदारांकडे गेलो. तहसीलदार पहिलं भेटत होतो तर नाही म्हणजे वरनं पत्र येऊन द्या, मी तुम्हाला या समाजाला परमिट देतो. ते पत्र दिल्यानंतर म्हणला मला देता येत नाही, वरनं मला दबाव आहे, मला असं आहे तसं आहे. म्हटलं का देता येत नाही, मग आम्हाला ते पाहिजे म्हटलं, नाही तर आम्ही हां का देता येत नाही, लेखी द्या. नाही म्हणले मला लेखीसुद्धा देता येत नाही. हे तोंडी उत्तर देऊन आम्हाला गप्प बसवतात. ह्या गोष्टी चाललेल्या आहेत. त्यामुळं आम्हाला आता काय झालं की स्टे आणला पारंपरिकसाठी, पारंपरिकसाठी स्टे आणला तर हे सोडतात कोणाला परमिट? जे सोसायटी आहेत आमच्या समाजातल्या त्या सोसायट्यांना सोडतात. त्या सोसायटीसुद्धा लिगल नाही. एक तर बहादर 2,17,60,000 रुपये त्याच्यावर दंड आहे, वसुली करा. प्रांतानी त्याला ऑर्डर काढली आहे. सोसायटीचं नाव वर, पण सोसायटीचा चेअरमन आणि व्यवस्थापक कोण आहे? तोच आहे ना. मग तुम्ही त्याला एवढं सहकार्य करताय. त्यानंतर समाजातलाच एक माणूस, त्याच्याबरोबर एक 10 माणसं होती, त्यांनी 1 हेक्टर मागितलं तर त्याच माणसाच्या सोसायटीला चेअरमन बदलला. चेअरमन बदलून यांनी त्या माणसाच्या नावावरच, त्याच्या सोसायटीच्या नावावरच परमिट दिलं. आज त्यांनी त्यांना 3,500 पर्यंत दिलं, तो 8,000ची मागणी मी केली होती. मग 1 हेक्टर त्याला का दिलं नाही? म्हणजे हे अधिकारीसुद्धा त्यांना सामील आहेत का? तर त्यांचे हे किशे भरतात, हे त्यांचे किशे भरतात. त्यामुळं ते अशी अडचण आहे की कुणालाही हे कळत नाही. आणि त्यामुळं ह्या लोकांना दिलं तर 200 बराच, म्हणजे आज आम्हाला शासनाने सवलत दिली 200 बराचची दिली ना शासनाने सवलत, ते 2013लाच सवलत दिली, 13पासून सवलत दिली आहे, 13पासून आम्ही हे झगडतोय. तर यांनी ते आता तर काय म्हणलं गोंडखणीचे अधिकारी मला घाणीत हात घालायचा नाही, म्हणजे आम्ही घाण झालो का? पारंपरिकवाले घाण झालो का? म्हणून आमच्या महिला चिडल्या. आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला विचारतात महिला की काय बाबा काय झालं, तुम्ही दररोज जाताय तुम्ही कलेक्टर ऑफिसला, तहसीलदार ऑफिसला, आज कुठे गेला होता, आज कुठे गेला होता, असं आमच्या लोकांना विचारतात. ते म्हणतात जसं सांगितलं की मग या या सगळ्या भगिनी येतात, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भगिनी त्या येतात आणि मला विचारलं तुम्ही काय करताय, आमचं न्याय करताय का नाही करताय, नाही तर तुमच्या दारात आम्ही आत्महत्या करतो. मी म्हटलं तसं काय करू नका. मी त्यांच्या पाठपुरावा केला, पण ह्या पाठपुरावाला त्यांनी काही आम्हाला दखल दिलेली नाही.
आता शेवटची भूमिका काय असणार आहे तुमची?
आमची आत्मदहन करायची 15 ऑगस्ट.
आम्ही त्यांना पत्र दिलं आहे, ते पत्र बी तुम्हाला सगळ्यांना देतो.
तुम्ही म्हटला की देण्यात मी पण आहे.
तर सगळे आहेत.
मला एक सांगा काका, आतापर्यंत नागेवाडीचा विषय हा पूर्णपणे तुमच्या ताब्यामध्ये तुम्ही उत्खनन करत होता, त्यावेळी प्रशासनाला जाग का आली नाही? यावर काही अधिकारी भ्रष्ट आहेत तुम्हीच आरोप करताय, मग या अधिकाऱ्यांचं काय नाव असेल, कुणाचं काय असेल तर ते तुम्ही का घेत नाही?
नावं कशाला सांगायला पाहिजे? मी सांगतोय ना, ओळखून घ्या ना तुम्ही, ओळखून घ्या ना. नावं कशाला सांगायला पाहिजे? नावं नाही सांगणार मी. ते आमच्याकडनं पैसे काढून घेतात. जे तेव्हा सांगितलं ना मी, तुम्ही सगळं कळेल तुम्हाला.
कोण घेतंय
योग्य वेळी मी योग्य निर्णय देणार आहे. लेखी तक्रार देईन, काय मला फरक पडत नाही. माझ्यावर काय करायचे करा, मला फाशी लावू द्या, मला काय फरक पडत नाही. पण माझ्या समाजाला ह्यो न्याय मिळवून देणारच मी. मी गप बसणार नाहीये.